बोला तर तू.
बोल तू.
जा बस जा.
जा बस बस बाई बस रे. अरे किती वेळा जण नंदिनी म्हणणार रे बैगन का भाजी. आणि हमारे भाऊ उधर बैठे हैं. मस्त भांडी घासते यार, बघू शकता. अरे सीधा पकडो ऐसा बस.
उतरो खिडूक पडा.
चला केडूकपाडा केडूकपाडा.
चला.
बरं आल्या कशाला आल्या?
सोन्याचा वाजता कोणी हे याची लहान मुशी.
बर्फाला हँडवॉश टाकले आणि त्याला आणि मागचा व्ह्यू लय भारी दिसतो रे. हा ना. आणि आता मस्त इथून जाऊ लागे महडला. चला भारी वाटतं रे का तिकडे. पाहिजे भाऊ सोनूला बघ काय पाहिजे.
यो
यो यो
चलो नाश्ता आ गया, हम खाने का शुरुआत कर रहे हैं बकासुर लोग.
घेऊन गेलो.
हॅलो गाईस, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आता आम्ही चाललो महडला गाडीची पूजा करायला. दिदीचा येतात तिकडून आणि आम्ही चहा प्यायला घेतले. आता चहा वगैरे पिऊन चाललो. आणि आमची सिम्बा टिंबा सगळी घरात आहे. <laughs> सिम्बा झोपले आणि लिसा पण तिथंच डायरेक्ट झोपले. आणि आता निघतो. दोघं कशी बघ.
बोला तर तू.
बोल तू. गाईज आम्ही निघलो आता महडला.
मी ना कुठं टेम्पोची पूजा करायला महडला.
कशी हा
विराज कुठे गेला?
आमची दीदी आहे ना आता विसरले वाटतं ब्लॉग कसा बनवायचा. पप्पाचा पुरा आहे आणि आम्ही आता पोहोचलो टोलवा आहे.
काय आता आम्ही उतरलो टाकी देवीवर.
जस्ट आता उतरलो तर आम्ही टाकी देवीला. पहिले टाकी देवीचे इथे उतरून आईचं दर्शन घेऊ. हा इथे ना, आणि मग नंतर जाऊ महडला.
आणि मागचा व्ह्यू लय भारी दिसतो रे. हा ना.
आणि मी नंतर चालले दीदींच्या तर वस्तीला. बघू आमची नंदिनी काय सोय करणार आहे.
पहिला
भाऊ भाऊ
काय?
मी आज तुमच्याकडे येणार आहे, माझी काय सोय कराल
हो, बघू संध्याकाळची.
बघू संध्याकाळच्या. आणि आज शनिवार शनिवार <laughs> आज शनिवार आहे, चप्पल ना करले आपण.
शनिवार आहे.
आज शनिवार आहे, बघू. आमचं जस्ट दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता मम्मी सांची वाट बघतो. आणि इथं बघू शकता मासे वगैरे कधी आणले, भारी वाटते रे. कुठं आला भाऊ ना भेटायला आले. तो बोलतात.
जावई बापू कैसे हो? सॉरी मराठीमध्ये. जावई बापू बरे आहेत ना? आला आला जावई बापू ना विचारपूस करायला आला.
चक्कर डोक्याचा.
मम्मीचा पण आलेली आहे. आणि आमचा विराज बघू शकता, व्हिडिओ करायला गेले ना, लोकांचे व्हिडिओ करत राहिले.
तर त्यान बी त्यान बी ब्लॉग.
आणि आता तो पण ब्लॉग बनवते. पप्पाचा पण आले आणि पप्पा त्यांच्या वाटी परत चाललो मी पाया पराला, पाया पराला डबल डबल पाया पराला काय ना होत. आणि आता मस्त इथून जाऊ लागे महडला. चला भारी वाटतं रे का दिवसांशी अशी फिरायला आल्यावर ना मम्मी. हे बघ कसलं भारी केले बघ ना. तुम्ही इथे टोल पास केला का? हा, या आम्ही दोन्ही पण टोल पास केले. एक सांगा महेंद्र पाटीलचं नाव महेंद्र
मोरया ना आली नाही कमानी.
मंगल मूर्ती.
मोरया. कमानी आली ना अजून.
मंद माणूस, मंद माणूस.
कमानी आता येईल.
चुप रे तू चुप.
चुप रे भाभी.
झोप यायला लागली आता. मला पण झोप येत आहे. काहीच आम्हाला कुठे जायचं असतं ना का आम्ही पाच ला उठून रेडी होतो. आता कुठं पण जायचं असतं ना भाऊ.
आम्ही पोहोचलो, गाडी पण लावली इथं.
जस्ट पोचलेलो आहेत महडला आणि आता दर्शन घ्यायला चाललो. पप्पा आहे, मम्मी आहे इथं आणि माग दीदीचा ना भाऊस आहे. चला गर्दी ते जाम आहे, बघू काय गर्दी बघू शकता. आणि आतमध्ये बी जाम आहे. काय करायचं बघ ना, बाहेर गर्दी लाईन आहे, गर्दी बोलते. रास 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 रास.
काय गर्दी बघा गर्दी.
लाईन बघू शकता, जाम लाईन आहे. मग पहिला आम्ही आता पूजा करून घेतो आणि नंतर येऊ. हा
होय, मी तिथं होती लाईन ना.
<laughs> बघ ना, आता इथं होती ना, कधी पिली बघ. चल
मी
गाईज, आम्ही फक्त मुख दर्शन घेऊन आलो कारण की रास गर्दी आहे. आणि आता गाडीची पूजा करून झालं बघू.
बाजूला दुसऱ्या गाडीची चालू आहे.
हा तो बघ, गाडीची पूजा करून झालं, जाऊ गेलो तर गर्दी कमी झाली तर, नाही तर पूजा करून डायरेक्ट घरी.
जा बस जा, जमला तर.
जा बस बस बाई बस रे.
अरे दे. अरे बस
अरे किती वेळा जण थांब बाई, बसू दे बाईला.
त्यांची लय होती.
अ? थांब बाई, ती दुसऱ्या गाडीला आहेत, ते आम्ही बनवून घेतले तशी.
आम्ही बनवून घेतले. आता याच्यात टीव्ही पण आहे काही सांगतो.
टीव्ही एसी बीसी सगळा येणार आहे.
टीव्ही कॅमेरा सगळा आहे.
हा जा मग आता, बाय बाय. असं काच खाली कर अशी खाली करा आम्ही. Bye bye.
Finally का बसली मागाडी.
फायनली गाडी बसली. हाऊस झाली झाली हाऊस. आता उतर गप. अरे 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 काय झाला?
बघ तारमध्ये तारमध्ये चालली.
हे मग खरंच ना, त्यान बसलं ना असं वाटतं की फिलिंग अशी थारची येते ना पप्पा.
ये ये दोन दिवसात.
मग मी धारणा वाटत म्हणजे मी हवा काढ होते ना.
हा ए नाही, पण पुढं बसलं ना असं थारमध्ये कसं असं एकदा हायटेड वाटतं तसं वाटतं, कारण की
तसा वाटतं ना हाईट आहे.
आता तुम्ही दोघी बसल्या जाताना घरी तुम्ही दोघी घ्या.
या गाडीला हाईट आहे.
तू चालव नाही पुढे बसव नवीराला वरती असं दोन हात
चालल चालल,
माग
करून.
आपणच जाऊ, आपण जाऊ, आम्ही जाऊ आता गाईस पुढच्या रविवारी.
पाऊस पडला तर जिलबीला तो आहे ना. हो.
हा
ते मार्गेश महिना लागतो.
पुनर्दे प्रार्थना पुढे नमस्कार लोकांनी अक्षर अलंकाराते अक्षरा व्यामी थोडं पुढे या. वसपती पुन्हा नमस्कार सकल पुनर्दे व्यामी पुष्पमाला व्यामी दर्शन करू आम्ही ना. पूर्ण पंडित काशी भगवत गणेश बाजू
स्लो मोशन वेरा स्लो मोशन.
पूजा हरि
नको बाप्पाला शिकवायचं.
गाईज, आई भावाने सांगले पाठ करून ठेवा पुढच्या वेळेला आपण पूजा करू.
गोविंदाय नमः. लोकांनी हात जोडायचे.
मी पाचशे देईन तुम्हाला.
राधे
बस का
बाजार.
त्याचा नंबर शंभर नंबर असला त्याचा नंबर.
बाई रुक
दोघांनी गणपतीला गंध लावा. दीपदेवता जीवना दीपम समर्पयामि. साप दीपम निरांजन दीपदेवता जीवना दीपम समर्पयामि. इकडे मागे या. प्रार्थना पुढे नमस्कार समर्पयामि. इकडे हात धुवा. बोला ओवाला आणि सोडा.
पनीर
तव्यामध्ये सोडून या अगरबत्ती तिकडे
व्ह्यू मध्ये नाही चला.
पूजा वगैरे सगळे करून झाली आणि आता बघता लाईनला म्हणजे दर्शन काय माहिती आता दिसल. मग अशा मला गणपतीत नव्हता दिसला, तर मग अरे इथून दिसते रे.
हे बघ दिसते बघ इथून, हे बघ इथून.
मग आता परत बघू एकदा ट्राय करू, लाईन असली तर ना थांबून आता बाहेरचेच परत दर्शन घेऊन नाश्ता करून घरी.
हो बोलली.
बघ ना आमचं दर्शन काय आम्ही बाहेरचेच घेतला आणि लाईन बघू शकता, रास लाईन लागली आता.
कुठे पुढे ना त्याला
बाबा बाबा लाईन बघ, तवरे लांब लाईन गेले आई शपथ. लाईन बघ, चल लाईन बघ, लाईन बघ. ए इथं आहे पाहिजे भाऊ, सोनूला बघ काय पाहिजे.
यो
यो
यो पिंक.
तो रुमाल तो वरती देवाने
वाजून बघतो. ध्रुनी बी घेतला त्या दिवशी, मस्त आहे.
पालक कोणा पाहिजे?
सोनू सॉरी सोनू नाही, मस्त नाश्ता अजून मागवले.
बाबा गरम गरम आहे.
यो सोनूला याई मिसळ मागवले, यावेळी कांदा भजी आणि मी पण कांदा भजी मागवले. आता येईल ऑर्डर. तू खा ना, खा ना तू.
नको म्हणणं पडला.
ते आण भजी आणि कांदा.
काय झाला?
तुम्हीच सांगा.
हिनेच सांगला ना भाऊ. आणि काय बोलली? म्हणणं वाटला.
पाव पाहिजे चपली?
हा पाहिजेत.
हा पाव
होय, पाव आण ना मित्रा. आठ दहा आठ पाव
चटणी ना चांगली लागली,
ना काहीतरी वेगळं लागतं
थांब ना, एवढं म्हणजे काय ते दोन दोन सहा ना ते
चटणी नको खाऊ. नुसता का चटणी नको खाऊ.
आठ आठ आणि मिसल एक, मिसल दोन.
दोन.
म्हणून बाहेर पडते ती त्या दोन भजी कमी मागा.
आवरे सोनू आवरे.
ताप लागून का?
चलो नाश्ता आ गया, हम खाने का शुरुआत कर रहे हैं. बकासूर लोग.
हा मिसल भारी रे.
दिसल भारी
का मग
खाता होत.
काय पाहिजे तुला?
शिंचा इबोरा
आणि म्हणा ट्राय करतो.
हा त्या घेऊ थांबा थांबा तुम्हाला अरे टेम्पो खायला आणलं मी.
कोणला कोणला आम्हाला नको. नाही
अरे पप्पा खातील ना. पप्पा हे खाल शिंगा
चला
मला बरं आहे का?
घे बघ. ते तुला नको का?
मला खेळणे घेते का? खेळणे घेतो. चला. आणि ध्रुवला गाडी घेता ही आणि ती एक. काय जाता आम्ही निघलो आणि खायला आता रस्त्यानेच घेतले शेंगा बोरा बिरा सगळा चिचा विचा.
जी
अरे अरे परलो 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 अरे बाई परलो.
हे बघ ट्रॅक्टर.
चला एक थार घ्या थार घ्या. काय आम्ही नवीन घेतले आणि ध्रुवला पण गाड्या घेतल्या.
रिक्षा पण बघ
कुठे आहेत रे?
मग
हे बघा पाच पण आली तिथं आपल्या बरोबर.
अ भाई कॉंग्रॅच्युलेशन.
इकडे काय काय बाईने नवीन दुकान टाकले.
काय काय
चलो उतरो खिडूक पडा.
चला केडूकपाडा केडूकपाडा.
आम्ही चहा प्यायला बसलो. दीदीला आणि मम्मीला गुलाचा चहा पाहिजे म्हणून. आणि फायनली भेटला आम्हाला चहा
महर्षी कुठे आला? चौक
चौकवाल्या महर्षी. एक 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 शोधत शोधत.
यांना किती टाइम नाही ना
गरम है गरम है
भैया और चार कप चाय दो. हाँ?
गरम है भाभी.
ऊन येते तिथं इकडे या ऊन येते तिथं.
भैया और दो कप लाओ.
भाभी गरम है, पैसा ज्यादा लेना.
या चहा प्यायला आता
आता आम्ही बिर्याणी घ्यायला आलो विठ्ठल हॉटेलमध्ये.
बिर्याणी पण घेतली आणि चाललो आता घरी. चला आम्ही जस्ट दीदी संचेत आलो आणि रास पाऊस पडत होता. मस्त एक झोप काढून आलो आणि आता मस्त घेतलं बिर्याणी खायला. या बिर्याणी खायला सगळ्या बिर्याणी घेतली मस्त पैकी खायला. आणि भाऊ संध्याकाळी अंडी आणणार आहे चिकनची. <laughs> अंडी. चलो आओ खाना खाने के लिए आओ.
झाले
काय आम्ही चायनीज भेळ खायला घेतलेली, खाऊन झाली. आता काय चहा.
तो पण तेवढा खाणार ना.
कोण आहे?
इकडे बघ.
तू ब्लॉग बघते का? अरे तू ब्लॉग बघता?
अय बघता अय.
ही कोण आहे माहिती का?
हो.
कोण आहे?
काही मस्त चहा प्यायला घेतले आणि इकडचं वातावरण तर जाम भारी असतं, एकदम शांतता आहे. आणि दीदी आता कचरा फेकते.
आपण काय करू माहिती आहे आता?
काय
या करू भाजी बिजी कट करू, मग खाली जाऊ आईची.
काय चालेल. तर गाईज आम्ही आज करणार आहे भेंडी आणि काय रे वांग बटाटा, कारण की आमचा उपवास असतो शनिवार, माझा नसतं, घरांना बनवत म्हणजे कोणच नका शनिवार आहे असा विषय.
वांगा बटाटा. शनिवार आहे ना, गरम बनवत नाही म्हणजे खात
तर मस्त आज मी यांना भेंडी आणि वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी बनवायची आहे. तर चला आपण भाजी बिजी बनवून घेऊ आणि नंतर दीदी भांडी घासते. आमची दीदी कामं करते, हा मस्त भांडी घासते. हा बघू शकता गाईज. आता वांग आम्हाला आता बुटकं व्हायला लागतंय. वांगी विंगी कट करायला, तिकडं भेंडी सुकाची आहेत म्हणून वांगी विंगी कट करून घेतो. आणि आम्ही रातचे ना
आणि फटाके वाजवणार.
आणि पटाक फटाक्याचं जास्त शूट टाकणारच नाही मी.
तर गाईज आमची दीदी आज बनवणार आहे भेंड्याची भाजी,
नाही सायली बनवणार.
सायली बनवणार आहे भेंडीची भाजी आणि नंदिनी बनवणार आहे नंदिनी बनवणार आहे बैगन का भाजी.
अरे असं ठेव ना कसं तरी.
आणि हमारे भाऊ उधर बैठे हैं.
आहे राईट म्हटलं परत काय झालं? दिसत ना पण
वो जूम करके देखोगे ना तो दिखेंगे, बाद में मैं देखूंगी, बाद में दिखाऊंगी.
बघता ना.
बघताना बघा कशी बघ. तो बाबू लाजत नसत.
युविक युविक.
काली पडली भेंडी लगेच, काली पडली बघ.
हा.
आता मी घेतल्या भेंडी कापायला.
यस.
तर गाईज आज आम्ही मसाला भेंडी बनवणार आहे. तर पहिले आता भेंडी वगैरे कट केला आणि आता भेंडी फ्राय करून घेते पहिला तेलान आणि नंतर घालून घेते.
लाईट लाव ना तिथली.
नाही नाही भेटत.
अय आमची फॉर्च्युनर आहे, आमची आम्हाला तुमची स्कॉर्पिओ दिसेल का?
बघ तुमची स्कॉर्पिओ मागतात.
गाईज इथं मस्तपैकी भेंडी झालेली आहे आणि वास तर एकदम कसं सुटले भाऊ, वास कसा सुटले? मग आता टाकून बघा जरा मीठ बीठ मस्त लागतं.
जाम भारी.
ए बाबू भाजी बघ कशी आहे.
कोलबी बघ, कोलबी बघ कशी.
ही बघ कोलब्या बनवल्या मी बघ,
नवीन नवीन टोलबी आली. या यांची की भेटते, नानीची भेटते, दिदींची भेटते कोलबी.
मस्त आहे का?
कोलबी नाही घे. हा कोलबी घे, खाऊन बघ कशी बघ, शिजली का बघते घे.
खाऊन बघत. तू खात कोलबी?
पट्ट तुला पट्ट ना पट्ट
बाई थांब.
या नाटकाव ना मी
यो भात बघ खाऊ सांगितलं का?
एक फेरी खपली ना आता.
दुसरी फेरी आहे.
एक फेरी म्हणजे तू बारूकचा पोर आहे का? एक फेरी का पोला तिकडे बघ मला जेवायला दाखव.
अहो बाई
मग आमच्या का वाय इकडे होऊन पॅक पाहिजे तुम्ही.
तिथं तिथं कालोखान.
थांब, थांब, थांब. कागद नाही ना पेटाचा?
एक र त्याला आणि र
ये चल एकदाशी तिकडे बघता लोक.
भाई तुमसे कुछ नहीं हो पाएगा, रुक. अरे सीधा पकड़ो ऐसा बस. आग लग जा सिम सिम. अरे थांबा, वरती कुठे चालल्या?
आग लागली.
जल्ला
अरे
जल्ला
ये बघ. ए बाई जा तिच्या हातला.
जल्ला यो यादव
ए बाजूवर जा बाबा. ई
जल्ला जल्ला ना
इंद्रा नाही जाणार किरुपारला.
जोरात वाटली.
अय बाई तू बी जाशील त्याच्या वाटी. अय तू बी जाशील त्याच्या वाटी. ना जाणार. ए गेला गेला चालला चालला किरुपारला. काय ना
झाला आता.
आता आली त्याला येर.
अरे अरे ना ना
गेला किरुपारला आता.
किरपारला जाईल आता.
आणि नाही नाही गेला अजून. थांबा अटकला अटकला. काही ना गेला.
लय पाहिजे आला.
कुठे गेला?
कुठे आला? मी कुठे आला? आता कुठे आला?
ते करा.
तो बघ चाललं बघ. विराज तिकडे कुठे चालला तो?
आहे आहे.
विराज तर या लय लांब गेला रे. तुरम्याला गेला वाटतं. ए तुरम्याला पोचला.
जेला जेला
बघ चाळीस रुपयाचा भारी होता. तुरम्याला गेला.
फोटो ना निघलं.
आधीच भेटला.
गाईज आता आम्ही ना जेवायला घेतले आणि दिदीनी बघा पापड तळले.
हे बघ, बरोबर.
हे बघा भाजले, सॉरी मीच कन्फ्युज झालो.
चालले ना भास.
असं पण पापड भाजतोय का भाऊ? गाईज यांच्या करामती बघा काय केलं.
दीदी वरण भात.
त्या बर्फाला हँडवॉश टाकले आणि त्याला धुता. भांडी घासता वगैरे. बघू तो हँडवॉश टाक परत काय केलं दाखवा जरा.
बघा आता वरण भात. बाबा बघ.
कुठच्या डोकं आणता रे तुम्ही?
विराटचं डोकं आहे.
मला
विराट खातो आता त्यांना.
हा तू
अ यांचं डोकं बघ.
काय?
हँडवॉश बर्फ टाकून, सॉरी बर्फावर हँडवॉश टाकून त्यांना घसत राहिले ना. दाखव
हे युवीची शेंडी
करामती केल्यानं. चला या मस्तपैकी जेवायला, मस्त जेवण घेतो.
दरय
थांब मरशी आग होतं बाहेर गेले हो.
हो.
यांची चांगली जाग झाली
कोणला
बाई. आपण जेवू मस्तपैकी आणि चलो.
डिश गोला खाऊ.
ओ ओ
पैसे कोण दे पैसे कोण अर्धे घेऊ
माझा नवरा भरीन पैसे.
हा याल ना तुम्ही पण अंगठं घेऊन, अंगठं घेऊन
रियाचा पाहिजे.
गरम.
तंगोला. चला
रियाचा पाहिजे, जायचं पाहिजे.
काय आहे तुमची?
स्कॉर्पिओ स्कॉर्पिओ तन्नू तन्नू
मला देशील? मग मला एक राऊंड देशील तू? नक्की चालेल. तर गाईज ना आता आम्ही जेवण वगैरे झाला आमचा आणि आता आम्ही आलो इथं फेसवनला ना रे. कुठं भरावं, कुठं भरावं आलं, कशाला आलं?
बरोबर. आता आईस्क्रीम खायला आल्या.
आम्ही आता आईस्क्रीम खायला चाललो आणि आमचा बिल युविक करणार ना, युविक युविक सांगणार आहे ना पैसे भरायला. कोण भरणार आहे पैसे?
नाना
ना नाही भरणार नाही, तू भरणार आहे.
नवीन ना ना ना
तू भर ना, भर रे. पैसेच नाही.
ना
आहे आहे काहीतरी किशन आहे बघ, चॉकलेट आहे.
चॉकलेट
<laughs> मग अजून काय बोलत?
चॉकलेट मला
<laughs> अजून तू कसली आईस्क्रीम खाशील? आईस्क्रीम कसली खाशील?
चॉकलेट.
कुल्फी खाशील तू? आणि मग चिकन नाही खाणार तू? खाशील? मग उद्या या आपण चिकन बनवू, चालेल? हम्म.
हम्म, हम्म. आणि उद्या पण बघू काय मेन्यू काय माहिती ना. आणि आता गेल्यान भाऊ ते दोन तीन सामान आणायचं होतं ते आणतान. आणि आता आम्ही मस्त आईस्क्रीम खायला जाऊ आणि घरी जाऊ ना रे. करते बाय बाय कर ना.
गाईज इथं मेला लागले. आणि युविक जायचे? युविक मेल्यान आ जायचे तुला? नाही जायचा मग कॅन्सल.
मेल्याला जाऊन मी आला.
गाईज आता आम्ही आलो आईस्क्रीम खायला. बघू तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे
जोरात बोल ना काय, जोरात जोरात, त्याला आवाज नाही आला.
त्याला सांग मग तू.
भैया भैया.
ए भैया कुल्फी दे बरं.
वस्तारा काय सोन्याचा वस्तारा कोणी ही याची लहान मुशी.
याला कुल्फ्या पण घेऊन दिल्यात. Bye bye.
येतच ना आमच्या इथं?
आणि आम्ही आणले किटकॅट फ्लेवरची आईस्क्रीम. दीदी आम्हाला कट करून देतं, बघूया कशी लागते ना. माझी चॉईस आहे, मस्तच लागते.
ते अच्छा रे हो फ्लेवर.
आजचा वॅफल नाही ना बनवला, मग आता ह्यो बनवला.
वरम भात तो पण खा माझ्या साईड.
मस्त आता आईस्क्रीम खायला घेतले. बरं कशी लागते र? ना कशी लागते? मस्त लागते ना? मस्त लागते कारण की माझी चॉईस आहे. तू कसं ई ई कर, ई दात तंबाखू खात वाटतोय.
जाऊ दे. हो. तुके तुके जुबा कशी.
मी पान खात.
पान फ्लेवर ना.
चल दादा.
चला.
हा पैसे दे.
चला.
तोला लागेल विचार करेन मी.